अकरा ते वीस वाल्यांनी अजून गाड्या झुपायला घेतल्या नाहीत, गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे तीन गाड्यात. कोण होणार सेमीला पात्र? त्यातला एक जण बाहेर गेला, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. गेलेला कदमवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा मानकरी अतिशय सुंदर. गाडी क्रमांक आठचा निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी रायफल नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला रायफल नखऱ्या फॅन्स क्लब माळवाडी, संतोष नाना कापसे माळवाडीकरांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला डॉक्टर प्राजक्ता राजेश्वर जुगदर करेडो यांचा भारत केसरी किताबाचा मानकरी लक्ष्मणराव पळाला. सुंदर गाडी आणली पप्पू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला.